भोग आले उपजले मेले ऐसे किती. तुम्हाला मी मुद्दा म्हणजे लाखातला तुम्हाला जीवनामध्ये उपयोगात येईल तो सिद्धांत मला सांगायचा, त्याच्यामुळे एवढा पसारा मांडला मी. एक जणांनी काय केलं की आपल्याला आपली प्रॉपर्टी वैभव संपन्न दिसावी म्हणून त्यांनी काय केलं, पोरांनी सांगितलं बाबा आपल्या घरामध्ये मोटरसायकल आहे, फोर व्हीलर आहे, मर्सडीज आहे, स्कॉडा आहे, सर्व गाड्या आहे, पण शिवाजी महाराजाच्या काळामध्ये जसं वैभव संपन्न राहायचं म्हटल्यानंतर त्याच्या दरबारामध्ये घोडा असला पाहिजे. असं म्हटल्यानंतर ते बापाला पटलं, ते बरोबर पोरं बोलतात राव, म्हणजे आपलं वैभव संपन्न जीवन असलं पाहिजे. काही लोकांच्या घरात नाही आपण समजा आता काही घरामध्ये गेल्यानंतर माठ असतो, ते म्हणतात की नाही नाही पूर्वीचं आहे ते. काही घरामध्ये असणारे काशाचे असणारे तांबे असतात पाणी प्यायचा वगैरे, म्हणजे पूर्वीचं आहे ते, जुनं ते सोनं. असं डोक्यात आल्यानंतर त्या बापाने असं ठरवलं आपल्याला घोडा नाही, म्हणून त्या बापाने काय केलं की एका जणाच्या रात्रीच्या रातोरात जाऊन रात्री एक घोडा चोरून आणला आणि तो आपल्या दरवाजामध्ये पगेला बांधला. आता मला सांगा तुम्ही, मोठ्याने जर चोरी केली आपण काय म्हणतो, मोठ्याचं कसं बी चालतं, मोठ्यांकडे बोलत असतो बा, मोठ्याकडे दोष काढत असते, त्याचं कसं बी चालतं. आपण नाही का पाहुण्या रावळ्यामध्ये आपण जर काही त्याच्याकडून चुकी झाली आपण म्हणतो नाही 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 त्याचं नाही, त्याचं कसं बी चालतं, फक्त चुकलं तर आपलंच चुकत ते, त्याचं कसं बी चालतं. असं म्हटल्यानंतर त्यांनी कोणी गावात विचारायला तयार नाही की कसा घोडा आणला, केवढ्याचा आणला, किती वाजता आणला, कोण्या गावातून आणला, कसा सौदा केला, कुणीच विचारलं नाही. पण ते घोडा असं महाराज आणल्यानंतर त्याला परत आता मोटरसायकलचं कसं आहे, वापरायची असली तर पेट्रोल टाकायचं, फोर व्हीलर कसं आहे, वापरायची असली तर पेट्रोल टाकायचं, चार्जिंगची असली तर न्यायची असली तर चार्जिंग लावायची, अन्यथा गरज नाही. पण या घोड्याचं तसं आहे का, उभा असला तर चारा टाकायचा नाही, नाही नाही नाही. त्याच्यासाठी मग त्याला एक असणारा गडी ठेवावा लागला, मग त्याला पाणी टाकायचं, त्याला असणारा ते त्याचा खरारा करायचा, त्याला घास टाकायचा, त्याला बांधून टाकायचं, त्याला फिरायला न्यायचं. त्यावेळी ते पोरं परत बसले बापाला, म्हणे बाबा हे असं काय काम आहे, ते नाश्त्याला कुठाला वाढला म्हणे, गे करायला गेले एक झालं एक, हे हे काही कामाचं नाही, ह्या घोडा काय करा तुम्ही विकून टाका. तसं म्हटल्यानंतर त्यांनी लगेच पाहिला सोमवारचा असणारा वाळूचा बाजार, आणि तिथं म्हणजे कुठं घोड्याचा बाजार कुठे होते, म्हणजे तिकडे साईडला आहे घोड्याचा बाजार. घोड्याचा बाजार केला नाही, हा घोडा तिथं इकरीला मांडला. सुरुवातीला त्यांनी सांगितलं किंमत किती आहे, म्हणजे एक्कावन्न हजार. एक्कावन्न हजार हराशी तर होती मला ती हराशी, म्हणजे याच्या मान म्हणजे यांनी म्हणजे भाव ठरायचा, दोन्ही भाव ठरायचा त्याचा एक्कावन्न हजार. दुसरा आला ते म्हणजे साठ हजार, तिसरा आला ते म्हणजे सत्तर हजार. असं करता करता एक लाखापर्यंत गेला.
घोडा घ्यासाठी लोक रेडी झाले. एक जणाने सांगितलं, साहेब तुम्हाला खरं सांगू म्हणे, मी घोडा हा पट्ट घेतो म्हणे, एक लाख एकवीस हजार एकशे एक्कावन्न देतो म्हणे. ते म्हणे काय आंधळं मागतं एक घोडा, अरे पैसाच पैसा झाला ना, आधी तर चोरून आलेला घोडा म्हणे हा, आणि त्याचे एक्कावन्न लाख रुपये म्हणजे का किती पैसे व्हायला आता एक लाख एकवीस एकवीस हजार आलेले असं म्हटलं. ते म्हणे सांगितलं तुम्हाला सांगितलं त्यांनी आतापर्यंत जे घोड्याची किंमत केली त्या लोकांनी ट्रायल केली का? ते म्हणे बावळट आहे, त्या लाखलीचा पत्ता नाही, त्याच्यामुळे त्यांनी घोड्याची किंमत कमी सांगितली म्हणे. ते म्हणे मी घोडा घेईन, जशी आपल्याला एखादी टू व्हीलर घ्यायची असेल सेकंड हँड, आपण काय म्हणतो एखादी चक्कर मारू द्या बरं, पण चक्कर मार तशा प्रकारे त्यांनी सांगितलं मी घोड्याची ट्रायल करीन, घोडा सक्सेस झाल्यानंतर लोकांनी किती सांगितलं एक लाख रुपये, मी किती देऊ राहिले एक लाख एकवीस हजार रुपये, एकवीस हजार रुपये तुम्हाला जास्त द्यायला लागलो. मग ट्रायल कशाची, ट्रायलचे एकवीस हजार रुपये जास्त आहे. महाराज त्यांनी एवढ्या पाच पन्नास लोक जमा झालेले होते, घोड्यावर बसला आणि घोड्याला टाच मारली, जेच घोडा गेला तो आजपर्यंत वापस नाही आला. त्यावेळेस आता भानगडाशी गावात गेल्यानंतर मग पोरं सोरं शेजारी पाजारी घोडा केवढ्याला गेला, घोडा केवढ्याला गेला. त्याने सांगितलं झाकली मूठ, तुम्ही विचारू नये आम्ही तुम्हाला सांगू नये. त्यावेळेस एक जण म्हणे काका खरं सांगा तुम्ही घोडा केवढ्याला गेला? ते म्हणे जेवढ्याला घ्या आला तेवढ्याला गेला. ठला ठला.